नमस्कार, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या रेसिपीमध्ये. तर आज आपण मातीच्या भांड्यामध्ये झणझणीत अशी चिकनची रस्सा भाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 0.75 किलो चिकन अर्ध्या तासापूर्वी याला हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं. तुम्हाला शक्य नसेल तर लगेच हळद आणि मीठ लावून पुढची प्रोसेस केली तरी जमते. इथे माझ्याकडे वेळ होता म्हणून मी अर्ध्या तासापूर्वीच याला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं. तर इथे आपण चिकन पिवळं शिजवण्यासाठी वाटण करणार आहोत. तर त्यासाठी मी इथं लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच अद्रकीचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. यामध्ये पाणी टाकायची काही गरज नाही. हे बघा, अशा प्रकारे बारीक वाटून होतं. आता वाटलेली पेस्ट या चिकनवर टाकून घेऊ आणि व्यवस्थित या चिकनला पेस्ट लावून घ्यायची. पूर्ण पेस्ट छान लागेल अशी लावून घ्यायची. इथं बघा, अशा प्रकारे लावायची. तर इथे मी अद्रक लसूणची पेस्ट चिकनला छान लावून घेतली. तर आज आपण मातीच्या भांड्यामध्ये चिकनची भाजी बघणार आहोत. तर त्यासाठी मातीचं भांडं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल छान गरम झालं की आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं ते चिकन टाकून देऊ आणि याला छान परतून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे इथे छान परतून झालं की आता त्यावर प्लेट ठेवायची आणि 5 मिनिट वाफ काढून घ्यायची. तर इथे आपण 5 मिनिटानंतर बघू शकता की चिकनला छान पाणी सुटलेले आहे. तर आपल्याला सुरुवातीला यामध्ये पाणी टाकायचं नाही, हळद आणि मिठामुळे चिकनला पाणी सुटतं. तर इथे बघा, छान पाणी सुटलेले आहे. आता पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते आणि पुन्हा त्यावर ताट ठेवून कमी गॅसवर शिजू द्यायचं. तर इथे आपल्याला रस्सा भाजी बनवण्यासाठी मी इथं कांदा घेतलेला आहे, ते अशा प्रकारे चिरून घ्यायचा. तर इथे मी छान ते भाजून घेणार आहे आणि एक खोबऱ्याचा तुकडा. तर आपल्याला हे कांदा आणि खोबरं पूर्ण असा काळा रंग येईपर्यंत याला छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तव्यावर तेल टाकूनही कांद्याचे स्लाइस करायचे आणि तव्यावर भाजून घ्यायचे, पण अशा प्रकारे केलं की एकदम चुलीवर केल्यासारखी आपल्या भाजीला चव येते.
तर इथे बघा कांदा आणि खोबरं छान भाजून झालेलं आहे. तर अशा प्रकारे छान भाजून घ्यायचं आणि हे मी साईडला काढून घेते. तर इथे आपण चिकन जे शिजवायला ठेवलं आहे तर त्यावर मी ताट ठेवून त्यामध्ये गरम पाणी करणार आहे. तर आता हे छान गरम पाणी झालं की हे ह्या चिकनमध्ये टाकायचं. लक्षात ठेवायचं की चिकन शिजवायला टाकलं की त्यामध्ये गार पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पाणी गरम करायचं आणि नंतरच ते टाकायचं. तर इथे आपलं कांदा आणि खोबरं छान थंड झालेलं आहे. तर इथे मी खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतले. आता ते मिक्सरमध्ये टाकून कांद्याचेही बारीक तुकडे केलेले आहेत. अद्रकीचा तुकडा, लसण आणि थोडीशी कोथिंबीर. तर आपण हे सुरुवातीला 1-2 मिनिट असंच वाटून घ्यायचं आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आणि पुन्हा याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे मी याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. तर इथे आपलं चिकन शिजलेलं आहे. तर चिकन शिजलेलं आहे हे ओळखायचं कसं, तर त्यासाठी मी तुम्हाला एक टिप्स सांगते. तर इथे एक हाडकाचं पीस घ्यायचं आणि ते तोडून बघायचं. ते लगेच तुटलं की म्हणजे आपलं चिकन छान शिजलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर इथे मी चिकन दुसऱ्या टोपल्यामध्ये टाकलं आणि इथे तुम्ही बघू शकता चिकनची रस्साभाजी बनवण्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि इथे आपल्याला चिकनचा रस्सा भाजी बनवायची, त्यासाठी मी मातीच्या भांड्यामध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं ते टाकून घेऊ आणि याला छान खरपूस असं तळून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे की आता त्यामध्ये पाव चमचा हळद अंदाजे टाकायची, कारण आपण चिकन शिजवतानाही आधी टाकलेली आहे. इथे 2 चमचे काळा मसाला, 1 चमचा लाल तिखट. तुम्ही तिखट कमी जास्त तुमच्या अंदाजे करू शकता. आता याला छान मिक्स करून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे बघा आपला मसाला छान परतून झालेला आहे. साईडनं तेल दिसते म्हणजे आपला मसाला छान तळून झालेला आहे. तर आता काय करायचं की आपण जे चिकन शिजवून घेतलेलं आहे त्याचे फक्त पीस या मसाल्यामध्ये टाकायचे.
रस्सा आत्ताच टाकायचा नाही, नुसते पीस टाकायचे आणि ते ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे. तुम्ही अशा प्रकारे एकदा करून बघा, त्या भाजीला वेगळीच काही चव लागते. तर इथं 2 ते 3 सेकंद हे मसाल्यामध्ये पीस छान परतून झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण उरलेला स्टॉक टाकू आणि यामध्ये आपल्याला किती रस्सा बनवायचा आहे त्या अंदाजे यामध्ये पाणी टाकायचं. आता चवीनुसार मीठ आपण चिकन शिजवतानाही टाकलेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे इथे भाजी मला थोडीशी पातळ वाटते, आमच्या इथं घट्ट भाजी लागते, थोडीशी घट्टसरच लागते. तर त्यासाठी मी इथं 1 ते 1.5 चमचा येसूर घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बाजरीचं पीठ किंवा बेसन पीठही भाजून घेऊ शकता, पण मी हे स्पेशल काळ्या मसाल्याच्या रस्सा भाजीसाठी बनवलेलं हे पावडर आहे. तर हे छान कोमट पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण जी रस्सा भाजी बनवली तर त्याच्यावरचा थोडासा रस्सा घ्यायचा आणि ह्या पावळ्याच्यामध्ये वाटीमध्ये टाकायचा. एकदा छान मिक्स करून घेऊ. तुम्ही अशा प्रकारे एकदा बनवून बघा. आता हे ह्या रश्श्यामध्ये टाकू आणि लगेच छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता की मातीच्या भांड्यामध्ये बनवलेली चिकनची रस्सा भाजी किती मस्त कलर आलेला आहे, तर्री किती छान आलेली आहे. हे बघा, अशी भाजी बघितली की लगेच तोंडाला पाणी सुटेल एवढी सुंदर भाजी दिसते. यामध्ये वरून कोथिंबीर. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी आवडली हे मला कमेंट करून सांगा आणि जर कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.